नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी देणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण PM किसान सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याबाबतीत एक महत्त्वाची बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकरी लाभार्थ्यांना वर्षातून तीन वेळा म्हणजेच तीन हप्त्यात दोन दोन हजार रुपये प्रत्येकी दिले जातात. म्हणजेच एकूण सहा हजार रुपये दरवर्षी या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा केले जातात. आतापर्यंत केंद्र सरकारने सतरा हप्ते शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात डीबीटी द्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट पोहोचवले आहेत. आता अठरावा हप्ता लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मात्र महत्त्वाचे म्हणजे या योजनेच्या अठराव्या हप्त्याची रक्कम मिळवण्यासाठी ई केवायसी करणे अनिवार्य करण्यात आले आहे. ई केवायसी ही एक डिजिटल प्रक्रिया आहे ज्यामध्ये शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीची पडताळणी केली जाते. शेतकरी बांधवांनो, जर का तुम्ही अद्याप देखील ई केवायसी केलेली नसेल तर सरकारने यासाठी एक अंतिम मुदत दिलेली आहे. तुम्ही ई केवायसी वेळेवर केली नाही तर तुम्हाला अठराव्या हप्त्याचा लाभ मिळू शकणार नाही. तर चला पाहूया तुम्ही ई केवायसी कशा प्रकारे करू शकता. ई केवायसी पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडे दोन पर्याय आहे. तुम्ही जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन ई केवायसी करू शकता किंवा दुसरा पर्याय म्हणजे तुम्ही PM किसान योजनेच्या अधिकृत website P M Kisan dot G O V dot in वर जाऊन ऑनलाईन पद्धतीने घरबसल्या देखील आपली ई केवायसी पूर्ण करून घेऊ शकता. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ई केवायसी सोबतच आधार आणि बँक खाते लिंक करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. या प्रक्रियेमुळे सरकार खात्री करते की योग्य लाभार्थ्यांना हे पैसे दिले जात आहेत. शेतकरी बांधवांनो, जर तुमचे बँक खाते आधार सोबत जोडलेले नसेल तर तुम्हाला देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. आधार बँक खाते लिंकिंगसाठी तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन हे काम पूर्ण करू शकता. त्यासोबतच ऑनलाईन पद्धतीने देखील तुम्ही हे काम करू शकता. मित्रांनो, जर तुम्ही हे कामे वेळेवर केले नाही तर PM किसान योजनेचा अठरावा हप्ता अडकण्याची शक्यता आहे. आता आपण पाहूया हा अठरावा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात कधीपर्यंत जमा होईल. वरील सर्व प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर अठरावा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. दिवाळीच्या आधी अठरावा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.